आज आपण समोसा रगडा चाट बनवणार आहोत. यासाठी सर्वप्रथम रगड्याची तयारी करून घेऊया. यासाठी मी इथे भिजवलेले छोले घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी पांढऱ्या वाटाण्यांचा सुद्धा वापर करू शकता. या छोल्यांमध्ये आता आपण हळद आणि मीठ घालून घेणार आहोत आणि प्रमाणानुसार पाणी घेणार आहोत. छोले एकदम मऊ शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडे जास्त ठेवायचे आहे. मीठ आणि हळद चांगली हलवून घ्यायची आहे पाण्यामध्ये. आपण कुकरला सात ते आठ शिट्ट्या होऊ देणार आहोत. आता छोले छान शिजून घेतलेले आहेत आपण. आता या छोल्याला आपल्याला थोडंसं स्मॅश करून घ्यायचे आहे. यासाठी तुम्ही पावभाजीचं स्मॅशर यूज करू शकता किंवा चमच्याने सुद्धा गरम गरम करून घेऊ शकता. मी इथे चमच्याचाच वापर केलेला आहे. आपल्याला सर्व छोले एकदम बारीक करायचे नाही आहेत, थोडेसे तसेच ठेवायचे आहेत आणि थोडे चांगले असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटांमध्ये चमच्याने तुम्ही छान स्मॅश करून घेऊ शकता. मी सुद्धा इथे चमच्याचाच वापर केलेला आहे. छोले व्यवस्थित स्मॅश होण्यासाठी मऊ शिजलेले असणं फार गरजेचे आहे. छोले शिजण्यासाठी आपण वापरलेले पाणी काढायचे नाही आहे, त्याच पाण्यामध्ये स्मॅश करून घ्यायचे आहेत. मी इथे गरम असताना स्मॅश करून घेत आहे, त्यामुळे लवकर स्मॅश होतात. तुम्हाला जर पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही गरम करून पाणी ॲड करू शकता. गार पाणी ॲड करू नये, त्यामुळे चव आणि टेक्स्चर दोन्ही खराब होऊन जाईल. रगडा हा थोडासा पातळ आणि घट्टसर असा असतो. तुम्ही पाहू शकता छान टेक्स्चर आलेले आहे.
आता मी इथे बटाट्याची चटणी केली तीच कढई घेतलेली आहे. यामध्ये मी रगड्यासाठी वरतून घालण्यासाठी तडका तयार करत आहे. यासाठी मोहरी घातलेली आहे, धने पावडर आणि लाल तिखट घातलेले आहे. हळद आपण शिजवतानाच घातलेली असल्यामुळे मी परत नाही घातलेली. आता थोडेसे पाणी ॲड केलेले आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. थोडेसे हिंग घातलेले आहे उकळी आल्यावर पाण्याला. आता हे गरम उकळीचे पाणी आपण रगड्यामध्ये घालणार आहोत. रगडा छान आता हलवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता छान कन्सिस्टन्सी आलेली आहे. तुम्हाला जर अजून पातळ करायचं असेल तर तुम्ही अजून गरम पाणी ॲड करू शकता. यामध्ये आता हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता आपण समोस्याच्या तयारीकडे वळूया. त्यासाठी मी इथे उकडून घेतलेले बटाटे, कढीपत्ता, हिरवी कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि किसलेलं आलं घेतलेलं आहे. आता आपण बटाट्याची चटणीला फोडणी देऊयात. मी हिरवे वाटाणे कच्चेच घेतलेले असल्यामुळे ते सुद्धा मी वाफवून घेणार आहे. आता आलं, हिरवी मिरची आणि वाटाणा दोन ते तीन मिनिट चांगले परतून घेणार आहोत. आपण हवं असल्यास झाकण ठेवू शकता दोन मिनिटे वाटाणे मऊ होण्यासाठी. दोन मिनिटांनी पाहू शकता हिरवे वाटाणे मऊ झालेले आहेत. आता कढीपत्ता ॲड केलेला आहे, हळद चवीनुसार, हिंग. आता उकडून घेतलेले बटाटे आपण ॲड करणार आहोत. चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता सर्व भाजी व्यवस्थितपणे हलवून घ्यायची आहे.
तुम्ही जर घाईमध्ये बनवत असाल तर बटाट्याला कढईत टाकण्याऐवजी तुम्ही फोडणीच बटाट्यावरती घालू शकता, त्यामुळे भाजी गरम होणार नाही व तुम्हाला भाजी गार होईपर्यंत थांबण्याची आवश्यकता नाही. आता आपण चिंचेची चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक कप चिंच घेतलेली आहे. जेवढी चिंच असेल त्याच्या तिप्पट आपण गूळ घेणार आहोत. ही इन्स्टंट चिंचेची चटणी आहे, त्यामुळे इथे आपण खजुरीचा वापर केलेला नाही आहे. इथे मी एक कप चिंचेसाठी तीन कप गूळ घेतलेला आहे. यामध्ये आता दोन्ही बुडेल इतपत पाणी ॲड करणार आहोत आपण. या रेसिपीने चिंचेची चटणी एकदम छान आणि पटकन तयार होते. आता आपण हे गॅसवर ठेवणार आहोत. पाणी जसे जसे गरम होईल तसे गूळ आणि चिंच पाण्यामध्ये सेपरेट होऊन वितळतील. आता तर पाच मिनिटांनी पाहू शकता छान उकळी आलेली आहे. आपल्याला पंधरा मिनिटे हे उकळून घ्यायचे आहे चांगले. यामुळे चिंच एकदम मऊ होऊन जाईल आणि गूळ पूर्णपणे वितळला जाईल. पंधरा मिनिटांनी मी गॅस बंद केला आहे. तुम्ही पाहू शकता घट्टपणा आलेला आहे चटणीला. आता थोडा वेळ गार होऊ द्यायची आहे. तर गार झाल्यानंतर आपण एक दुसऱ्या भांड्यामध्ये एक जाड होलाची गाळणी घेतलेली आहे. तर मी दोन पद्धतीने तुम्हाला गाळायची पद्धत दाखवणार आहे. चिंचेची चटणी जर आपण थोड्या प्रमाणात करत असू तर छोट्या गाळणीमधून तुम्ही गाळून घेऊ शकता. फक्त होल तिचे मोठे असणे गरजेचे आहे. आपल्याला फार बारीक होलाच्या गाळणीची गरज नाही आहे. तुम्हाला जर मिश्रण जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडेसे पाणी ॲड करू शकता, यामुळे लवकर गाळली जाईल चिंचेची चटणी. तुम्ही अशा पद्धतीने चटणी करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. दहा दिवसापर्यंत आरामात ही चटणी टिकते. आपण जी चिंचेची चटणी बनवत आहोत ही कॉन्सन्ट्रेटेड म्हणजे घट्ट फॉर्ममध्ये आहे. आपण नंतर आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालून तिचे प्रमाण ॲडजस्ट करू शकतो.
इथे मी कमी प्रमाणात चटणी बनवत असल्यामुळे गाळणीचा वापर केलेला आहे. पुढे मी तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा दाखवणार आहे. असे हळूहळू करून आपण पाहू शकता चटणी गाळून होत आलेली आहे. दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही एक पुरणाची गाळणी घेऊन किंवा जी चाळणी असते ती घेऊन त्यावरती सुद्धा गाळून घेऊ शकता. जेव्हा जास्त प्रमाणात चटणी बनवायची असते त्यावेळेस ही पद्धत वापरू शकता. चिंच एकदम शिजून मऊ होणे फार गरजेचे आहे. उरलेला जो चिंचेचा कोळ आहे तो तुम्ही मिक्सरमधून बारीक काढून सुद्धा गाळणीने गाळून घेऊ शकता किंवा असाच ठेवून तुम्ही सांबरमध्ये, फोडणीच्या वरणामध्ये सुद्धा वापरू शकता. त्यामुळे अतिशय छान चव येईल. या पद्धतीने चटणी बनवल्यास तुम्हाला चिंच किंवा खजूर भिजून घालण्याची काहीही आवश्यकता नाही आहे. तुम्ही झटपट अशी चिंचेची चटणी तयार करू शकता. तुम्ही पाहू शकता खाली एकदम घट्ट अशी चिंचेची चटणी तयार झालेली आहे. आता आपण समोस्याचं जे बाहेरची पारी असते तिचे पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे मैद्याऐवजी रव्याचा वापर केलेला आहे. रव्याची पारीसुद्धा फार खुशखुशीत होती. तुम्ही हवे असल्यास मैद्याचा वापर करू शकता. इथे मी चवीनुसार मीठ घेतलेले आहे, तसेच ओवा ॲड केलेला आहे. एक चमचा तेल घातलेले आहे.
आता हे कोरडे मिश्रण हाताने एकदा एकजीव करून घेत आहे. तुम्ही जाड किंवा बारीक कोणत्याही रव्याचा वापर करू शकता. फक्त जाड रवा घेत असाल तर पीठ थोडेसे सैलसर ठेवावे, कारण जाड रवा हा फुगतो, त्यामुळे पाण्याचे प्रमाण किंचित जास्त ठेवावे पीठ मळताना. आपण मीडियम अशी मीडियम असा पीठ मळून घेणार आहोत. फार घट्ट नाही मळणार आणि फार सैलही नाही. इथे मी नॉर्मल पाण्याचा वापर केलेला आहे, गरम पाण्याचा वापर केलेला नाही आहे. पिठाचा छान असा गोळा मळून घेतलेला आहे इथे. तुम्हाला कदाचित आत्ता पीठ थोडेसे सैल वाटत असेल, पण थोडा रेस्ट दिल्यानंतर जेव्हा रवा फुगतो तेव्हा पीठ आपोआप घट्ट होऊन जाते. पीठ चांगले मळून घेणार आहोत दोन ते तीन मिनिटे. आता आपण पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. अर्ध्या तासाने आपण आता पीठ बघूया. पीठ घट्ट असे छान झालेले आहे. आता आपण याला थोडंसं असं लंबुळक्या आकारामध्ये रोल करून घेणार आहोत आणि याचे एक समान असे गोळे करून घेणार आहोत. एका गोळ्याच्या पारीमध्ये दोन समोसे तयार होणार आहेत आपले. आता पारी आपण लाटून घेणार आहोत. पीठ अतिशय छान भिजलेले असल्यामुळे इथे कोणत्याही प्रकारे तेलाचा किंवा पिठाचा लाटताना वापर करायची आवश्यकता नाही पडली. आपण लंबुळक्या आकारामध्ये लाटून घेणार आहोत.
समोस्यासाठी एकदम प्रॉपर असा शेप असण्याची आवश्यकता नसती, फक्त थोडे लंबुळक्या आकारामध्ये पोळी लाटून घ्यायची आहे. मी इथे मीडियम साईजचे समोसे बनवलेले होते. पोळी आपल्याला मीडियम जाडीची लाटायची आहे, एकदम बारीक अशी नाही लाटायची. आता आपण मधून कट करून घेणार आहोत. खालच्या आडव्या पट्टीकडून आपण दुमडून त्रिकोण असा तयार करून घेणार आहोत. इथे मी एक समोसा बिना चिट पाण्याचा वापर करता तुम्हाला बनवून दाखवत आहे. जर व्यवस्थित चिटकत असेल तर पाणी लावण्याची आवश्यकता नाही आहे. भाजी आपण थोडी थोडी करून भरणार आहोत, कारण खालचा निमुळता भाग आहे आणि वरचा मोठा. आता खाल मागचा जो गोल भाग आहे तो आपण पुढे आणून चिटकवणार आहोत. व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे, म्हणजे तळताना ओपन नाही होणार. तुम्ही पाहू शकता छान असा समोसा तयार आहे आपला. आता अशाच मी सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे. आता मी तुम्हाला एक चिटकवून पण दाखवत आहे. सर्व कडांना पाणी लावलेले आहे आपण. तुम्ही पुन्हा एकदा शेप बघू शकता. आपला छान असा समोसा तयार आहे. अशाच पद्धतीने मी स पद्धतीने मी सर्व समोसे तयार करून घेणार आहे.
आता आपण तळायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी कढईत मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल आपल्याला मीडियम गरम हवे आहे. समोसे हे कधी पण मंद आचेवर तळायचे असतात, त्यामुळेच त्याला आतपर्यंत असा खुशखुशपणा येतो. कढईत मावतील एवढे समोसे मी घातलेले आहेत. अधूनमधून हलक्या हाताने हलवत राहायचे आहे. छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झालेली आहे. मंद आचेवरती तळून घ्यायचे आहेत आपल्याला समोसे. तुम्ही पाहू शकता छान असा रंग आलेला आहे. आता आपण काढून घेणार आहोत समोसे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तुम्ही पाहू शकता समोसे एकदम खुशखुश असे छान झालेले आहेत. आपण रगडा घालणार आहोत वरतून. आवडत असल्यास दही घालावे. इथं मी दह्यात साखर घातलेली नाहीये. थोडेसे चिंचेचे पाणी. इथे मी चाट मसाला भुरभुरला आहे थोडासा. बारीक चिरलेला कोबू, बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आणि वरतून कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा एकदा वरतून थोडीशी चिंचेची चटणी घातलेली आहे. तयार आहे आपले.